महादेव आले. वा महादेव.
आपण सध्या जोगेश्वरी पूर्व कोकणनगर या परिसरामध्ये उभे आहोत. या ठिकाणी शिवजयंती उत्सवा म्हणजे आदल्या दिवशीपासूनच सुरुवात त्याची होत आहे. आपण पाहू शकता, महाराजांची मूर्ती या ठिकाणी आहे आणि पालखी या ठिकाणी आहे. ही पालखी आता पूर्ण जोगेश्वरी परिसरामध्ये या ठिकाणी फिरवली जाणार आहे आणि आपल्या सोबत शिवप्रेमी आहेत, जाणून घेणार आहोत शिवजयंतीला घेऊन त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा उत्साह आहे. काय सांगाल, शिवजयंतीला घेऊन कशा प्रकारचा उत्साह आपल्यामध्ये आहे, काय सांगाल?
आज जवळजवळ 11 वर्ष आम्ही शिवजयंती करतोय. हे आमचं 11वं वर्ष आहे. तर उत्स्फूर्त नागरिकांचा खूप चांगला आहे आम्हाला आणि या विभागात मोठी शिवजयंती आमचीच होते. जवळजवळ जोगेश्वरीमध्ये बघाल तर तुम्ही बघा, सगळी मंडळ बघाल तर कोकण नगरमध्ये कोकण कट्टाचं नाव आहे. तर शिवप्रेमी आम्ही सगळे आहोत. त्याच अनुषंगाने जे काय होईल, महाराजांची सेवा आम्ही जमेल तशी वाडी वेडीवाकडी सेवा करतोय.
एकंदरीत 3-4 दिवसापासून आपण हा शिवजयंती उत्सवच म्हणावं लागेल, हा तुम्ही साजरा करताय. या 5-6 दिवसामध्ये तुम्ही काय काय उपक्रम केलात आणि उद्या शिवजयंतीच्या निमित्तानं आपला काय उपक्रम असणार आहे?
आम्ही आज ह्या वर्षी थॅलेसेमियाग्रस्त मुलं जे आहेत, ज्या मुलांना दर 20 दिवसांनी ब्लड लावावं लागतं आणि तरच त्यांच्या मुलांचं सर्वाईव्ह होतं, अशा मुलांसाठी ब्लड कॅम्प आम्ही आयोजित केला होता. तर 40 ते 45 लोकांनी उत्स्फूर्तता प्रतिसाद दिला. आपण 40 ते 45 ब्लड बॅग यावेळी जमा केले आणि तसंच नंतर लहान मुलांचे खेळ होते त्यामुळे लहान मुलांचं या ठिकाणी तुम्ही आता बघत असाल तर किती भरपूर सारे लहान मुलं आहेत, महिला मंडळ आहेत, त्यांच्यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम ठेवले होते. आणि आता आज महाराजांची मिरवणूक आहे. उद्या परत आपलं मेघवाडी पोलीस स्टेशनचे जे पोलीस नायक, तर आपले आयुक्त वगैरे आहेत, त्यांच्या हातून महाराजांची पूजा वगैरे होते. म्हणजे आम्ही कुठे पोलिसांनाही आम्ही त्यांना मागे ठेवत नाही, कारण त्यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये असतं आणि ह्या पूर्ण विभागातनं आम्हाला खूप चांगलं सहकार्य नागरिकांचं मिळतं. आणि आज 11 वर्ष झाली, आम्हाला अभिमानाने सांगू शकतो की खूप धूमधडाक्यात आणि उत्सव जल्लोषात आम्ही शिवजयंती साजरी करतो.
मिरवणूक ही कशी असणार आहे, कुठून कुठपर्यंत असणार?
मिरवणुकी ते सध्या आम्ही एक छोटीशी काढतोय, because of रस्त्याची पण कामं चालू आहेत, त्यामुळे नागरिकांच्याही कुठे हाल होता कामा नयेत. ह्या या अनुषंगाने आम्ही मिरवणूक फक्त एक आमच्या विभागापुरतीच काढलेली आहे. नाही तर आम्ही याच्या अगोदर मोठी मिरवणूक काढतो. फक्त रस्त्याची कामं चालल्यामुळे कुठे नागरिकांना अडथळा होऊ नये, वाहतुकीला अडथळा होऊ नये, याचं सामाजिक भानही आम्ही या ठिकाणी जपलेलं आहे.
आपण पाहिलात की शिवजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात आदल्या दिवशीपासूनच या ठिकाणी साजरा करण्यात येतो आणि बरेच सांस्कृतिक उपक्रम आणि समाज उपयोगी उपक्रम यावेळी करण्यात येतात. कॅमेरामॅन इम्रान सोबत मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.
छत्र.